नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. अर्जुन आणि चैतन्य विचार करत आहे आणि चैतन्य या अर्जुनला म्हणत असतो, ए बाबा, मी तुझी काही मदत करणार नाही आहे. मागच्या वेळेला मी तुला एक मूर्खासारखा सल्ला दिलेला होता. I am very sorry. आता ते मला सगळं काही जमणार नाही आहे. सायली वहिनी तुझी बायको आहे, त्याच्यामुळे तिच्या मनातलं कसं काढायचं हा ते तुझं तू बघ. आता मंडळी चैतन्य असा म्हटल्यावर अर्जुन खूप जास्त खुश झाला आणि आता हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य, तू आता काय म्हणाला रे की मिसेस सायली माझी कोण लागती? तर आता हा चैतन्य म्हणतो, बायको. तर आता हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे तू डायरेक्ट किंग ऑफ रोमॅन्सला विचार ना. तर आता हा अर्जुन म्हणतो, म्हणजे तो थोडा विचार करतो आणि तो म्हणतो, अच्छा म्हणजे शाहरुख खान. तर आता हा चैतन्य म्हणतो, हा शाहरुख खान, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. तर आता हा चैतन्य म्हणतो, अरे हा बरोबर बोललास तू. तर आता मंडळी हा हा अर्जुन जरा शाहरुख खानची ॲक्टिंग करायला लागतो आणि चैतन्याला विचारतो, अरे तुला त्याच मूवीची एक सीन माहिती आहे का? म्हणजे ही सिमरन जेव्हा जात असते तेव्हा हा राज तिची टर्न होण्याची वाट पा पाहत असतो आणि आता मी पण मिसेस सायलीच्या बाबतीत असंच काहीतरी करणार आहे. आणि आता मंडळी अर्जुनला काहीतरी आयडिया सुचलेली असते. तर आता हा चैतन्य म्हणतो, अरे कुठले आयडिया सुचले, पण जरा थांब जरा थांब. अरे जर तू वहिनीला बस स्टँड नाही तर मग रेल्वे स्टेशनला घेऊन जाशील ना, तर मग कुठलीच आयडिया वर्क होणार नाही आहे, कळालं का? आता मंडळी बघा, हा नागराज निसते म्हणजे यरझळा मारत असतो आणि हा आता महिपत म्हणतो की अहो काय झालं तुम्हाला, तर त्यापेक्षा मी तर म्हणतो त्या प्रतिमाला आत्ताच मारून टाकावं. आणि तो म्हणतो, अहो मी तर तुम्हाला अशी आयडिया देतो हा की एकच दगडात दोन पक्ष्या, म्हणजे ही प्रतिमा पण कायमची उडून जाईल आणि ही आणि खोटी तिची मुलगी खोटी तन्वी पण उडून जाईल. तर मंडळी आता हा नागराज म्हणतो, अरे बाबा तुझे काय सोल्युशन्स आम्हाला नको आहेत. तर आता बघा मंडळी, ही प्रिया आणि प्रतिमा आत्या पण आलेले आहे अर्जुनच्या घरी. तर आता मंडळी ही प्रिया विचार करते, सगळ्यांना वाटायला पाहिजे की मी खूप चांगली आहे, त्याच्यामुळे मी मला म्हातारीशी बोलायला लागेल. तर आता ही म्हणजे आता ही प्रिया मधुभाऊशी बोलते की काय मग मधुभाऊ, कसं वाटते तुम्हाला लेकीच्या घरी? पण मंडळी या मधुभाऊंनी या प्रियाला इग्नोर केलं. आणि आता बघा ही ही अस्मिता आणि ही प्रिया म्हणजे बेडवर बसून काहीतरी बोलत असतात. आणि आता ही अस्मिता या प्रियाला म्हणते, अगं मला गुड वाईब्स कॅफेमध्ये जायचं आहे. हा अगं जेव्हापासून सचिन आहे ना इकडे तेव्हापासून मग आम्ही जातच नाही गुड वाईब कॅफेमध्ये. आणि आता मंडळी सायली सगळं ऐकत असते आणि ही अस्मिता परत म्हणते की अगं तन्वी जेव्हा म्हणजे मला सचिनने जेव्हा प्रपोज मारलेला होता ना तेव्हा त्यांनी माझ्यासमोर खूप सारे गिफ्ट्स ठेवलेले आणि त्याच्यात आहे ना एक बदाम असा आकारचं आहे ना गिफ्ट होतं, ते बघूनच मला कळालं की सचिनचं माझ्यावर किती प्रेम आहे.
आणि त्या आणि तो आता माझं पण त्याच्यावर खूप जास्त प्रेम झालेलं. आणि आता बघा मंडळी, सायलीने आता सगळं ऐकलेलं असतं आणि ती पण आता कुठले तरी बिस्किट्स बनवायला सुरू केलेले आहे. आणि आता मंडळी सायली तिचं काम करतच असते. प्रतिमा आत्या तेवढ्यात तिला म्हणतात, अगं सायली बाळा, मी तुझी काय मदत करू का? तर आता सायली म्हणते, नको नको प्रतिमा आत्या, तुम्ही काय मदत नका करू माझी. तर आता ही पूर्ण आजी सायलीला म्हणते, अगं तू काय करतेस काय सायली बाळा? तर आता स सायली म्हणते, पूर्ण आजी तुम्हाला आवडतात ना, त्यामुळे मी बिस्किट बनवलेले आहेत. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं साव बाळा, तू हे बिस्किट पण बनवायचं शिकलीस काय? आता बघा मंडळी, त्या बिस्किटवर सायलीने मस्त हार्टचा शेप दिलेला आहे आणि त्या हार्टमध्ये तिने मस्त म्हणजे बदाम वगैरे टाकलेले आहेत. आता बघा मंडळी, अर्जुन आणि चैतन्य वरतून खाली आलेले आहेत. तर आता हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे सायली पण इथेच आहे आणि ही तन्वी पण इथेच आहे, आपण पटकन इथून जाऊया. तर आता हा चैतन्य म्हणतो, अरे पण आपण प्रतिमा आत्याच्या असं बाजूने चाललोय, मग कसं तरी नाही वाटणार का? तर आता मंडळी या अर्जुननी मस्त प्लॅन बनवलेला आहे आणि तो प्रतिमा आत्याला म्हणतो, मला तुझ्याशी म्हणजे खूप गप्पा माराशी वाटतेत, अगं पण मला काहीतरी काम आहे त्यामुळे मी जातो. तर आता हे प्रतिमा आत्या म्हणतात, हो बेटा जा ना तू, काय हरकत नाही आहे. आता बघा मंडळी, जेव्हा सायलीला कळालेलं असतं की अर्जुन आलेला आहे तेव्हा आता ते बिस्किट घेऊन या अर्जुनकडे पटकन येते. आणि आता ही सायली अर्जुनला म्हणते, हे घ्या ना बिस्किट खा. आता हा तर आता अर्जुन घेणारच असतो ते बिस्किट. आपण आता चैतन्य म्हणतो, अरे आपल्याला काम आहे काहीतरी माहीत नाही का तुला? पण तरी पण मंडळी अर्जुन ते हार्टवाले शेपचे बिस्किट घेत नाही आणि तो ते गोल गोलवाले शेपचे बिस्किट घेऊन पटकन जातो. आणि आता मंडळी सायली विचार करते, यांनी तर बदामाचे बिस्किट सोडून हे गोल गोल आकारवाले बिस्किट का घेतले? आणि आता बघा मंडळी, हा अर्जुन चिठ्ठी लिहित असतो सायलीसाठी, पण मंडळी त्याचे हात नुसतं कापत असतात आणि हा चैतन्य त्याची पूर्ण मज्जा घेतो. आणि आता मंडळी त्या चिठ्ठीवर हा अर्जुन I love you लिहितो आणि या आणि या चैतन्याला देतो. आणि या चैतन्य मग म्हणतो, अरे काय अक्षर आहे तुझे अर्जुन, हे तू कुठल्या भाषेत लिहिलं जरा सांग. अरे ही चिठ्ठी जर तू त्या मेडिकलवाल्यांना दिली ना, त्यांनाच फक्त ही भाषा कळेल. आणि जर सायलीला जर ही चिठ्ठी बघून तिला तर वाटेल की बाबा कुठल्या तरी बेडूकने त्याच्यावर पाय वगैरे देऊन गेलाय. आणि आता हा अर्जुन म्हणतो, झाला का तुझा जोक मारून? अरे मला काही सुधरतच नाही रे, एक काम कर ना चैतन्य, तू लिही ना माझ्यावरचं, लिही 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 घे. आणि आता हा चैतन्य म्हणतो, अच्छा मी लिहू, तू काय जरा डोक्यावर पडलाय का रे अर्जुन? आणि आता हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे कोर्टात तर तुला बघून भले भले लोक घाबरतात, खर थरथर कापतात आणि तुला तुझ्या बायकोला चिठ्ठी लिहिता नाही येते. आणि आता मंडळ या अर्जुनला जराशी पावर आलेली आहे आणि आता तो म्हणतो, हा दे मी लिहितो, हा लिहितो मी चिठ्ठी. आणि आता मंडळी या बेचाऱ्या अर्जुननी चिठ्ठी लिहिलेली असते हा पण आता चैतन्य म्हणतो, हा चल आता तुझी ट्रेनिंग झाली, आता आपण खरी चिठ्ठी लिहूया. आणि आता मंडळी अर्जुन खूप जास्त कंटाळलेला असतो आणि मग तो मधीच म्हणतो, अरे चैतन्य ऐक ना. मग आता चैतन्य म्हणतो, बोल ना. तर आता हा अर्जुन म्हणतो, मी मिसेस सायली लिहू का फक्त सायली? आणि आता मंडळी हा चैतन्य खूप जास्त रागात दाखवलेला आहे. मंडळी तो कसा रागवला ते आपल्याला उद्याच्या भागात बघायला भेटेल. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.